नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलला. arogyasevak पन्नास टक्केच्या भरतीची आपण अपडेट प्रत्येक जिल्ह्याची देत राहतो. तर आज आपल्याकडे अपडेट आलेली आहे ते म्हणजे गोंदिया जिल्ह्याची. तर arogyasevak पन्नास टक्के गोंदिया जिल्ह्याची लिस्ट आलेली आहे. विशेष बाब या लिस्टमध्ये अशी आहे की गोंदिया जिल्ह्याने सविस्तर arogyasevak पन्नास टक्केच्या बाबतीत त्यांच्या झटपीच्या वेबसाईटला जे याद्या असतात, गुणवत्ता याद्या किंवा अंतिम निवड याद्या, ते व्यवस्थित लावलेले आहेत. विशेष म्हणजे याच्यामध्ये त्यांनी कोणत्याच विद्यार्थ्यांना कोणत्याच प्रकारचा डाऊट राहणार नाही याची सोयसुद्धा केलेली आहे. म्हणजे तुम्ही बघा, तुम्ही फक्त हे जे आहे जिल्हा परिषद गोंदियाची arogyasevak पन्नास टक्केच्या बाबतीतची कार्यवृत्त हा त्यांनी सत्तावीस मार्चला पब्लिश केलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की बघा, पेज नंबर एक वर त्यांनी दिलेला आहे संदर्भीय शासन निर्णय व जिल्हा निवड समितीची रचना, म्हणजे कशा प्रकारे निवड झालेली आहे, त्यानंतर शासन निर्णय कोणता आहे. त्यानंतर पेज नंबर दोन व तीन वरती दिलेला आहे जिल्हा परिषद पदभरतीबाबत शासन निर्णय व उमेदवार निवडीबाबत शासनाचे पत्रे व शासन निर्देश, तसेच arogyasevak पन्नास टक्के पदाच्या निवडीबाबत शासन आदेश यांची विस्तृत माहिती दिलेली आहे पेज दोन आणि तीन वर. पेज नंबर चार वर जर तुम्ही असाल तर तुम्हाला बघायला मिळेल की जाहिरातील arogyasevak पन्नास टक्के पदाची संख्या व सामाजिक तथा समांतर आरक्षण विवरणपत्र. त्यानंतर पेज चार नंबरच्या पॉईंटमध्ये अनुक्रमिकेमध्ये बघायला मिळते पेज नंबर चार वरच arogyasevak पन्नास टक्के पदाची शैक्षणिक अर्हता व अनुभव. त्यानंतर arogyasevak पन्नास टक्के हंगामी फवारणी कर्मचाऱ्यांमधून अर्ज सादर केलेल्या उमेदवारांची तात्पुरती निवड व प्रतीक्षा यादी बघायला मिळते. सोबतच पुढे बघा तुम्ही किती सविस्तर गोष्टी यांनी दिलेल्या आहेत. याच्यामध्ये तुम्हाला बघा arogyasevak पन्नास टक्के हंगामी फवारणी कर्मचाऱ्यांमधून अर्ज सादर केलेल्या उमेदवारांची दस्तऐवज तपासणी विवरणपत्र व्यवस्थित दिलेलं आहे. पेज नंबर पाच ते सहा वरती आहे. arogyasevak पन्नास टक्के हंगामी फवारणी कर्मचाऱ्यांमधून उमेदवारांची अंतिम निवड यादी पेज नंबर सहा वर दिलेली आहे. त्यानंतर बघा तुम्ही इथं सविस्तर आता तुम्हाला बघायला मिळेल की पेज नंबर सात जर बघितला तर हंगामी फवारणी कर्मचाऱ्यांमधून उमेदवारांची अंतिम निवड केल्यानंतर शिल्लक असलेल्या पदांची माहिती सुद्धा दिलेली आहे. त्यानंतर उच्च गुणवत्ताधारक बिगर हंगामी फवारणी उमेदवार यांची तात्पुरती निवड व प्रतीक्षा यादी पेज नंबर अठरा आठ ते तेराच्या दरम्यान दिलेली आहे. त्यानंतर उच्च गुणवत्ताधारक बिगर हंगामी फवारणी उमेदवार यांचे मूळ दस्तावेज पडताळणीचा अहवाल तेरा ते सव्वीस मध्ये दिलेला आहे. त्यानंतर सामाजिक व समांतर आरक्षणानुसार तसेच दिव्यांग प्रवर्गात उमेदवार उपलब्ध झाल्याने अंतिम शिल्लक पदांची माहिती विवरणपत्र त्यांनी पेज नंबर सत्तावीस वर दिलेला आहे. त्यानंतर बिगर हंगामी फवारणी उमेदवार यांची अंतिम निवड प्रतीक्षा यादी सत्तावीस ते बत्तीस दरम्यान दिलेली आहे. त्यानंतर माजी सैनिक उमेदवार उपलब्ध न झाल्यास त्याच प्रवर्गातील गुणवत्ताधारक उमेदवारांची निवड यादी पेज नंबर बत्तीस ते तेहतीसवर दिलेली आहे. म्हणजे एक विचार जर केला या जिल्हा परिषदेचा एक आपल्याला विचार बघावा लागेल की यांनी म्हणजे कोणतीच गोष्ट कोणताच डाऊट राहणार नाही याची सोय करून ठेवलेली आहे. बघा हे वेगवेगळ्या प्रकारचे शासन निर्णय आहेत. बाकी डीपमध्ये आता आपण जाणार नाही, अनुक्रमणिक अनुक्रमणिका जे वाचले आपण तेच त्याच गोष्टी इथं आहेत. हे बघा हे ॲड दिलेली आहे. आता कोणत्या झेडपीनं जवळपास मॅक्झिमम झेडपीनं ॲड दिलेल्याच नाही, तर कशा प्रकारची ॲड होती, किती जागा होत्या, काय होता समांतर आरक्षण वगैरे याचं काय डायरेक्ट त्यांनी लिस्ट लावलेली आहे. परंतु या झेडपीनं एक नंबरचं काम केलेलं आहे. ते काम म्हणजे यांनी सर्वच विवरणपत्र दिलेलं आहे. बघा आता पुढे हा कार्य अनुभव वगैरे आता हे बघितलं आपण त्यांनी, मग नंतर हे लिस्ट वगैरे लावले. त्यानंतर याच्यामध्ये सगळ्याच गोष्टीच्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. ह्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट जर बघायची झाली तर माजी सैनिकच्या बाबतीतही त्यांनी सर्वात शेवटच्या ह्याच्यावरती दिलेला आहे. माजी सैनिक जर उपलब्ध नसेल तर बघा आता हे माजी सैनिक प्रत्येक प्रवर्गासाठीचे दिलेले आहेत त्यांनी. माजी सैनिक उप उमेदवार उपलब्ध नसेल तर जसं की आर्थिक दुर्बल घटक आहे उपलब्ध न झाल्याने त्याऐवजी बिगर फवारणी पदसंख्या एक आहे. त्यानंतर बघा हे जर बघितलं अनुसूचित जमातीसाठी आहे, त्यानंतर हे अनुसूचित जातीसाठी आहे. म्हणजे अशा प्रकारचं जबरदस्त अशा प्रकारचं हे काय आहे निवड यादी आणि प्रसिद्ध यादी प्रसिद्ध केलेली आहे ते म्हणजे आपल्या गोंदिया जिल्ह्याने. तर बघा आता बाकीच्या जिल्ह्यांची पण अपडेट आपल्याला एक शॉर्टकटमध्ये बघायची आहे. एक वेळ रिवाईज करू आपण. एक नंबरला झालेला आहे यवतमाळ, त्यानंतर झालेला आहे नागपूर, त्यानंतर जर बघितलं आपण तर अहिल्यानगरचं व्हेरिफिकेशन चालू आहे, जळगाव झालेलं आहे व्हेरिफिकेशन, त्यानंतर सोलापूरची लिस्ट लागलेली आहे, त्यानंतर रत्नागिरीची सुद्धा लागलेली आहे, त्यानंतर अलीकडेच रायगड सुद्धा आपल्याला बघायला मिळालं, सोबतच पुणेची सुद्धा डीव्ही लिस्ट आलेली आहे. त्यानंतर अजून कोणता जिल्हा राहिला आपला, म्हणजे असे जर एकंदरीत विचार केला तर मॅक्झिमम जिल्हे आता काय कव्हर होत आहेत. बाकीच्या जिल्ह्याची जर अपडेट आली तर तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचेल याची गॅरंटी तुम्हाला मी देतो, कारण की तुम्हाला माहितीच आहे प्रत्येक व्हिडिओला आपण प्रत्येक अपडेट आपण व्हिडिओला टाकतच राहतो. तर बघा चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब केल्याच्या नंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे बेल आयकॉनला दाबा दाबा म्हणजे अपडेट आली म्हणजे तुमच्यापर्यंत लगेच पोहोचून जाईल. तर बघा आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओला शेअर करा. गोंदिया जिल्ह्यातील विद्यार्थी असो किंवा इतर जिल्ह्यातील विद्यार्थी असो, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. बाकीचं मी बऱ्याचशा जिल्ह्यांची चौकशी केलेली आहे, बऱ्याचशा जिल्ह्यांची अपडेटसुद्धा आहेच आलेली जवळपास, परंतु ह्या थर्टी मार्च म्हणजे काय एकतीस मार्च आहे, मार्च एंडिंग आहे, त्यानंतर शनिवार रविवार रविवारसुद्धा आलेला होता मध्ये, तर त्यामुळे काय थोडंसं आपल्याला दोन तीन दिवस डिले होत आहेत. तरी एक साधारण तुम्ही बघू शकता एक एप्रिलपासून तर आठ एप्रिलपर्यंत मॅक्झिमम जिल्हे कव्हर झाल्याचे तुम्हाला बघायला मिळतील. मॅक्झिमम म्हणजे मॅक्झिमम जिल्हे, त्याच्यामध्ये बऱ्याचशा जिल्ह्यांचे म्हणजे काम संपुष्टातच आले आहे, म्हणजे सर्वचे सर्व झालेलेच आहेत असंही ग्राह्य धरलं तर चालते. परंतु आता वाट आहे ते म्हणजे त्यांचे याद्या झेडपीच्या वेबसाईटला लागण्याची. आता तरीही एक ते आठमध्ये बरेचसे जिल्हे होऊनच जातील, मॅक्झिमम जिल्हे तुम्हाला बघायला मिळतीलच एक आ एप्रिलपासून तर आठ एप्रिलपर्यंत, दहा एप्रिलपर्यंत जाऊ शकता. म्हणजे या एप्रिल महिन्याच्या वीस तारखेपर्यंत सर्वचे सर्व झेडपीचे विद्यार्थी, सर्व नाही म्हणू शकत पण मॅक्झिमम विद्यार्थी जॉईन झालेले असतील, बाकीच्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं असेल. तर बघा, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करून ठेवा, त्यानंतर बेल आयकॉनला दाबल्यावर आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओला शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.